Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी पुणे शहराचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप आणि मित्रपरिवारांच्या वतीने श्रावण महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी पुणे शहरापासून अगदी जवळ असलेले बोपगाव येथील श्री कानिफनाथ देवस्थान गडावर महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. यंदा महाप्रसादाचे हे एकतीसावे वर्ष होते. गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते शेवटचा भाविक येईपर्यंत हा प्रसाद चालू असल्याने अन्नदान सोहळ्याला हजारो भाविकांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. असे श्रद्धा ज्याचे उरी त्यासी दिसे कानिफा मुरारी. श्री कानिफनाथाची महाआरती करून तर नैवेद्य अर्पण करून सदर अन्नदान सोहळ्याची सुरुवात करण्यात आली होती. महाप्रसादामध्ये पुरी भाजी, मसाले भात, गोड लापशी, गुलाबजामुन आदी पदार्थांचा समावेश होता. खडकवासला, सिंहगड रोड, भुसारी कॉलनी, चांदणी चौक, धनकवडी, धायरी, वारजे, डोणजे आदी ठिकाणाहून ॲडव्होकेट प्रसन्नदादा यांचे हितचिंतक मोठ्या प्रमाणावर आले होते. इतर अनेक ठिकाणचे भाविक महाप्रसादासाठी आले होते. याप्रसंगी ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्यासह कैलास चव्हाण, भारत शेठ, संजय जगताप, शरद जगताप, दिलीपदादा नवले, विलास मते, हेमंत दांगट पाटील, तात्या बराटे, नानासाहेब राऊत, संभाजी जगताप, बाळासाहेब चरपड, सचिन कडू देशमुख, बाळासाहेब जाधव, अनिलभाऊ कोंढरे, किशोर कुलकर्णी, राहुल जोशी, अविनाशी खंडारे, सुनील अण्णा वालेकर, विलास मते, सरपंच वासवंड, विठ्ठल वाघ, रोशन सुर्वे, नाना राऊत, गणेश कुटे, आप्पा नांदगुडे, स्वाती हगावणे, सुरेश कांबळे, सचिन कडू, किशोर कुलकर्णी, सागर मते, रमेश दौंडकर, अनिल वाडकर आदीसह अनेक व्यक्ती, सर्व मित्रपरिवार तसेच श्री कानिफनाथ देवस्थानचे सर्व ट्रस्टी, पदाधिकारी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ट्रस्टच्या वतीने मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांना आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
नमस्कार, मी कानिफनाथ देवस्थान उपाध्यक्ष दीपक फडतरे. प्रसन्नदादा जगताप हे गेली अविरात जवळजवळ एकतीस वर्षे झाले यांचा महाप्रसाद या ठिकाणी चालू आहे. दादांबद्दल एवढं सांगेल की ह्या ज्या विकास कामामध्ये दादा जे सहकार्य आम्हाला करत आलेले आहेत ते नगीन म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये. दादांच्या विषयी खूप चांगल्या म्हणजे विकासाबाबत दादा प्राधान्याने ह्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करत असतात. आज जवळजवळ एकतीस वर्षे पूर्ण झाली दादांचं अन्नदान चालू आहे. आज जवळजवळ दहा हजार लोकांचं अन्नदान दादांनी या ठिकाणी केलेलं आहे. दादांचं या ठिकाणी आम्ही देवस्थान ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद करतो आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये दादांचे ज्या काही कल्पना असतील, राजकीय क्षेत्रामध्ये असतील, त्यांना देवस्थानच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नमस्कार. पांडुरंग भगवान बाटे. असे श्रद्धा ज्याच्यावरी त्याची दिशा हा कानिफा मुरारी. आज गेले तीस व एकतीस वर्षापासून प्रसन्नदादा जगताप आणि मित्रपरिवार यांच्या वतीनं येणारा श्रावणातला तिसरा गुरुवार अतिशय सुंदर असे दोनशे लोकांपासून आज दहा हजार लोक जेवतील एवढं अन्नदान दादांच्या तर्फे होत असतं. त्यांचं या देवस्थानच्या कामामध्ये अतिशय असं मोलाचं सहकार्य आम्हाला असतं. त्यांच्या भावी वाटचालीसाठी नवनाथ देवस्थान ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आरंभ पर्वासाठी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.